गंगाखेड नगरपालिकेच्या वतीने महाराष्ट्र सुवर्ण जयंती अभियान अंतर्गत दोन हजार तेवीसमध्ये काढलेल्या निवेदिका कंत्राटदाराला भवन बनावट कागदपत्राद्वारे मंजुरी देऊन एकशे दहा कोटी रुपयांची कामामध्ये भ्रष्टाचार केल्याचा प्रकरण उघडकीस आला असून या अंतर्गत तत्कालीन मुख्याधिकारी आणि अन्य बारा जणांच्या विरोधात पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माजी आमदार मधुसूदन केंद्रे यांच्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अंतर्गत cement road, D P road, नाल्या यांच्यासह नगरपालिकेने वेगवेगळ्या कामांची निविदा काढली होती. यामध्ये बनावट कागदपत्राचा आधार घेत ही कंत्राट वाटप करण्यात आली. याविषयी माजी आमदार मधुसूदन केंद्रे यांनी न्यायालयात धाव घेतली होती. न्यायालयाने या विषयावर दाखला दिला. याचिका मंजूर करून संबंधित प्रकरणात गुन्हा दाखल करून तपास करण्याचे आदेश दिले. त्यानुसार लातूर येथील यश कन्स्ट्रक्शन यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.